MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटावच्या राजकारणातील मोठे प्रस्थ आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या पत्नी सौ सोनल गोरे यांनी आंधळी जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये माण तालुक्यातील हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी काढण्यात आलेली रॅली केवळ राजकीय शक्ती प्रदर्शन नसून महिलांच्या आपुलकीचे आणि विश्वासाचे दर्शन घडवणारी ठरली. सोनलताई पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत या घोषणांनी तहसील कार्यालय परिसर दणाणून गेला. महिलांनी सौ सोनल गोरे यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. शेखर गोरे यांची ठोस रणनीती आणि सौ सोनल गोरे यांना मिळणारा महिलांचा प्रचंड पाठिंबा पाहता आंधळी गटातील राजकीय समीकरणे बदलण्याची स्पष्ट चिन्हे दिसून येत आहेत. माणच्या राजकीय पटलावर महिला नेतृत्वाचा हा उदय निर्णायक ठरणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी बोलताना सौ सोनल गोरे म्हणाले की आंधळी गटाचा कायापालट करण्याचा निर्धार असून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शिक्षणाच्या सुविधा यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. शेखर गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांगीण विकास साधण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय.
अ, मी आज अ, जिल्हा परिषदचा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि तो माझ्या अ, महिला मैत्रिणी यांच्यासमवेत मी भरलेला आहे त्यांच्या प्रेमाखातर.
Roll start.
आज आम्ही अ, सोनलताई शेखरभाऊ गोरे यांचा फॉर्म भरलेला आहे. आमच्याबरोबर जे आज महिला दिसत आहेत ती ही आमची विजयाची नांदी आहे, एवढंच मी बोलू इच्छिते. मला लोकांनी केलेली मागणीची उमेदवारी आहे.
प्रत्येक गावात महिला आलेत, गाड्या भरून आलेत.
ती त्यांनी शेखरभाऊंनी केलेल्या कामाची पोचपावती आहे. आज आम्ही भाऊंच्यावर प्रेम करणारी लोक आहेत, त्यामुळं आजची जी अ, महिला आज जे आलेल्या आहेत त्या अ, म्हणजे विजयाची नांदीच आहे आमच्या.
कशी असेल रणनीती तुमची? तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय आता.
आमची रणनीती म्हणजे अ, गोरगरीब जनतेसाठी, विकासाच्या कामासाठी आणि अ, जे काही अ, म्हणजे शेखरभाऊंच्यावर जनता प्रेम करते त्यांच्या अ, म्हणजे प्रेमासाठी आम्ही हे सर्व करतो.
तुम्ही आज फॉर्म भरला, अं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद विजयाचं, तुमचा विजय झाला असं समजायचं का?
अ, विजय झाला आता हे तुम्ही पाठीमागे पाहताच, ज्या महिला आल्यात ह्या अ, म्हणजे एवढी गर्दी आहे ह्यांच्या अ, काय म्हणतात उत्स्फूर्तपणा, त्याच्यामुळे हा मी फॉर्म भरलेला आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या बरोबर आहेत, त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल.
हम्म, हम्म. चालेल.
बोला बोला. काय सांगाल, काय भावना आहेत?
आज सोनाली वहिनींचा आम्ही फॉर्म भरला आहे आणि एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून येणार. आजच त्या निवडून आले. शेखर भाऊचं प्रेम आहे, हे जनतेचं शेखर भाऊवर प्रेम आहे आणि म्हणून एवढी जनता शेखर भाऊच्या पाठीमागं आहे. गोर गरिबांचा वाली देव माणूस आहे आमचा शेखर भाऊ, म्हणजे देव माणूस आहे आणि हा जनतेचा राजा शेखर भाऊ. सोनाला वै सोनाली वहिनीवर आज गुलाल पडला. एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून आल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या आम्ही, त्यांनी सांगितलं की पाणी असेल, आरोग्य सेवा असेल, अनेक ॲम्ब्युलन्स तुमच्याकडून मदत मिळाली, शाळेची मदत मिळाली.
हं. हं.
अ, काय अजून समस्या तुम्हाला सोडवायच्या?
मला आता मी आत- कालपासून पाहते, लोकांच्या बऱ्याच समस्या जाणवतात. काहींच्या शाळेंच्या मी ऐकल्या किंवा रस्त्यांच्या ऐकल्या. जेवढ्या मला पॉसिबल होईल तेवढ्या मी करण्याचा प्रयत्न करेन आणि राहिलेल्या ते शेखरभाऊ करून टाकतील सगळी कामं.
ओके, थांबा, त्यांना बोलायचं. या, कोणाला बोलायचं? एकच.
वाडीसनं आले.
तुमचं एवढं प्रेम कसं काय?
प्रेम आहेच आमचं शेखर भावावर पहिल्यापासूनच.
बर, काय काय केलं?
काय काय केलं म्हणजे आमच्यात रस्त्याची सोय झाली पाहिजे. नवलेवाडीला आमच्या रस्ता लय खराब आहे, एवढी रस्त्याची सोय झाली पाहिजे.
काय तुमच्यावर जबाबदारी कुठली आली आता?
कशी जबाबदारी?
आज तुम्ही फॉर्म भरायला आलाय, निवडणूक
म- म्हणजे य- य- मतदानाचीच की जबाब- जबाबदारी आली, दुसरी कशाची आली?
हा? निवडून देणार का?
हा, निवडून देणार, निवडून देणार.
निवडून
आमचा रस्ता झाला तरी देणार, नाही झाला तरी देणार. हो.
ओके.
हॅलो, मी कुळक मी कुळक जाईतनं बोलते. मी ह्या मॉपमुळे आणि ह्या प्रेमामुळे संपूर्ण महाराष्ट्रातनं एक.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.